त्या आम्ही लढणारच आहोत आम्ही त्या जागा लढणारच आहोत कदाचित एका दुसरी जागा आमच्या वाटाला जास्त येऊ शकते मी जाहीर नाही करणार आता पण ज्या आमच्या जागा आहेत त्या आम्ही शंभर टक्के लढतो मशाल हा शाळेजाव जळगाव ग्रामीण आणि जागांवर राष्ट्रवादी शरद हा दावा करण्याचा प्रश्न नाहीये प्रत्येक प्रत्येक जो पक्ष असतो तो आपापल्या कार्यकर्त्यांशी चर्चा करतो आपली ताकद त्या जमिनीवर किती आहे त्याचा असेसमेंट करतो आणि त्यानंतर निर्णय घेतो आणि आम्ही एकत्र बसून त्याच्यावरती चर्चा करतो आणि निर्णय घेतो पण काही ठिकाणी परिस्थिती अशी आहे की ज्या ठिकाणी तुमचा दावा आहे तिथे काही ठिकाणी त्यांची ताकद कमी दिसते बंडखोरी होऊ शकते मला असं वाटत नाही कोणाची किती ताकद आहे त्याच्यासाठी कुठला आम्ही तागडी घेऊन बसलेलो नाही तर राजू नाही आमच्याकडे आम्ही एकत्र बसू आणि जो जिथे जिंकेल त्याच्यासाठी जागा सुटली जाईल मला तसं वाटत नाही जयंतराव फारही संयमी आणि समंजस नेते आहेत आता जळगाव ग्रामीण तर शिवसेनेच अनेक वर्ष आम्ही जिंकणारी जागा आहोत तिथे आमचे आमदार जरी गद्दार बेमान झाले असले तरी जागा आमचीच आहे इकडली जनता वर्ष बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेला मतदान करते ते काय कुठल्या एखाद्या डुप्लिकेट शिवसेनेला मतदान करणार नाही एकमेकांच्या एक मे, एक सहकार्यानं ना, महाविकास आघाडीमध्ये आम्ही निवडणुका लढू ग्रामीण विषय काढला जागा आहे पण आता त्या ठिकाणी शरद इथे निवडणूक मशालीवरच लढली जाईल इथे मशालच लढा देईल एवढंच सांगतो मी माहिती सांगणार असतील ज्या ठिकाणी तुमचा बाले किल्ला होता त्या जागांवर म्हणजे शरद चंद्राजी पवार गटाकडून नाही एक लक्षात घ्या की आता पवार साहेबांचे सुद्धा अनेक लोक सोडून गेले नेते सोडून गेले पण खालची जनता शरद पवार साहेबांबरोबर आहे मतदार हा पवार साहेबांनाच मानतो ना तसं शिवसेनेतले काही बेईमान लोक सोडून गेले असले तरी मतदार बेमान झाला नाही जनता बेमान झाली नाही ते आमच्या बरोबरच आहे का धन्यवाद निवडणुका जवळ येत आहेत आणि मीडियाला मोठ्या प्रमाणात पाकिट त्यांनी सुरू केलेली आहे आम्ही जात आहेत तुम्ही एक संपादक आहात तर तुम्ही काय बोलणार या अडीच वर्षामध्ये या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये खोके संस्कृती आणि पाकिट संस्कृती जास्त वाढली आमदार खासदार पदाधिकाऱ्यांसाठी खोके आले ही भाषा कधी या राज्यात आली नव्हती आणि नरेंद्र मोदींनी या देशातला मीडिया विकत घेण्याची नवीन परंपरा सुरू केली मीडिया संपूर्ण मीडिया म्हणजे कंपन्याच्या कंपन्या मीडियाच्या विकत घ्यायच्या मालकांना विकत घ्यायचं आणि मग खालचे लोक त्याच संस्कृतीला अनुसरून पत्रकारांना जिल्हा प्रतिनिधींना संपादकांना विकत घेण्याचा प्रयत्न करतात पण महाराष्ट्राला पत्रकारितेची मोठी परंपरा आहे आम्ही जेव्हा सांगतो हा महाराष्ट्र आहे टिळक आगरकर चिपळूणकर बाळाशस्त्री जांभेकर आचार्य आत्रे बाळासाहेब ठाकरे अशी एक मोठी परंपरा आहे आणि या राज्यातला पत्रकार या पाकळी संस्कृती खाली दबला जाणार नाही अशी मला खात्री आहे नेहरू गांधी अपमान करणारं पुस्तक लिहिलं त्या राहुल गांधींनी आधी माफी मागावी नंतर शिवरायांवर बोलावं असं पंडित नेहरूंनी माफी मागितलेली आहे त्यांना इतिहास माहीत नाही पंडित नेहरूंनी माफी मागितलेली आहे खरं म्हणजे महाराष्ट्रात जो छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा भ्रष्टाचारामुळे आहे त्यासाठी भारतीय जनता पक्षाने सरकारचा राजीनामा दिला पाहिजे चला मंत्री होणार आहे पवार साहेबांनी जर त्या ठिकाणी शिवसेनेचा मुख्यमंत्री करायचं जाहीर केलं आणि संजय राऊतांचं नाव घेतलं तर संजय राऊत मुख्यमंत्री होणार का आम्ही माननीय उद्धव ठाकरे यांनी या राज्याचं नेतृत्व करावं या भूमिकेत आहोत बर आणि आमच्या सगळ्यांचा संघर्ष त्यासाठीच आहे ज्या पद्धतीनं नरेंद्र मोदी अमित शाह यांनी महाराष्ट्रामध्ये गद्दारी घडून बेमानांच्या हातात सूत्र दिली आणि उद्धव साहेबांसारख्या एका सभ्य संयमी माणसाला मुख्यमंत्री पदावरून दूर केलं आमच्या काळजामध्ये झालेला घाव आहे तो आम्हाला भरून काढायचा असेल तर आम्हाला उद्धव साहेबांना आमचं व्यक्तिगत शिवसेना नेता म्हणून शिवसैनिक ने म्हणून कधी आम्ही त्या दृष्टीनं ना पाहत नाही बाळासाहेब ठाकरेने जे आम्हाला दिले ते भरपूर आहे बरं का अजीर्ण आहे त्याचं डर गे है महाराष्ट्र हरणेवाले मी तुमक आवाहन करू गा क्या जब तक महाराष्ट्र की विधानसभा का चुनाव नहीं होता है तब तक दिल्ली जो राजधानी है मुंबई में शिफ्ट कर लीजिए चलो <laughs> आपको बार बार आना जाना पड़ता है दिल्ली मुंबई एक तो दिल्ली में बैठ कर ही कुछ काम करते नहीं राजधानी में घूमते रहते विदेश में इधर उधर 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 तो मुंबई में या पुणे में राजधानी दिल्ली की जो है शिफ्ट कर लीजिए मोदी जितने महाराष्ट्र में आएंगे उतने उनकी सीटें कम हो रही है तो गुजरात के ड्रग्स के बारे में मोदी जी ने बोलना चाहिए देश का सबसे बड़ा ड्रग्स के जो खेप है तीन लाख करोड़ ये गौतम अडानी का जो मुन्द्रा पोर्ट है उनके ऊपर उतरे है ना कहा से आया कौन जिम्मेदार है मालिक कौन है उसके पहले कितना उतरा कहाँ तक गया पैसा कहाँ गया उसके किस उसके ऊपर पार्टी ने चुनाव लड़ा यह नरेंद्र मोदी जी ने देश को बताना चाहिए